हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपल्या सर्वांना आयुष्यात काही ना काही चॅलेंजेस, प्रॉब्लेम्स, समस्या येत असतात. पण ह्या समस्या आपण आपले growth ला हेल्पफुल होतील असं कसं त्यांचा उपयोग करून वर सरकायचं ह्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. का म्हणजे अडचणी, चॅलेंजेस, प्रॉब्लेम्स प्रत्येकाला येतात. अहो, आपण चालत असतो तेव्हा हे बघा, त्या रस्त्यावर दगडं असतात, काटे असतात, कधी पाऊस पडतो, कधी ऊन असते, कधी थंडी असते. हां, हे सगळ्याच गोष्ट म्हणजे हे सगळ्याचा इफेक्ट कशावर होतो? आपले मनावर, आपल्या खुशीवर, आपले कॉन्फिडन्सवर. ते आपण ह्यातनं कसं बाहेर पडायचं? बाहेर पडण्यापेक्षाही आज मी तुम्हाला सांगणार आहे, ह्याच अडचणी आपण एक संधी म्हणून कसं वर सरकत जायचं. हे बघा, अडचणी कुठेही असतात. ऑफिसमध्ये असतील, घरात असतील, हेल्थच्या अडचणी असतील, रिलेशनशिपमध्ये असेल, कुठल्याही प्रकारच्या असतात. प्रत्येकाच्या अडचणींचं कारण वेगवेगळं असू शकते. आता कुठलीही अडचण, problem, चॅलेंज येताना तर आपण कसं त्याच्याकडे बघायचं? दोन टाईपनं तुम्ही बघू शकता. पहिलं म्हणजे ह्यातनं मी कसं बाहेर पडू, हे मी चॅलेंज असलं तरी एक संधी म्हणून वापरून ह्यातनं मी ह्याचा उपयोग पुढच्या आयुष्यासाठी कसं करून घेईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अयो मलाच का हे problem आले, मलाच का कष्ट आलं, माझ्याशी का असं होते म्हणून रोज तेथच रडत रडत बसून आणि खाली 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 खोल जाऊन कुठेतरी ते दुःखाचे विहिरीत पडणं. ह्यातला कुठला चॉईस करायचं हे आपल्या हातात आहे.
आता आमच्या घराजवळ एक काकू आहेत, त्या सांगत होत्या कसं ते ते संधीचं म्हणजे एक सोनं करून घेतलं किंवा त्या अडचणीचं, संधीचं म्हणजे अडचणीचं. त्या सांगत होत्या, त्यांचे मिस्टर कुठल्या तरी कंपनीत कामाला होते, वयस्क आहेत त्या, माझ्यापेक्षाही मोठ्या आहेत. त्या कंपनीत कामाला होते ते काय झालं, काही कारणास्तव काही लोकांना कमी केला, ते त्यांचे मिस्टरांचं पण नंबर होता. आणि पूर्वीचे काळी होते व काही आत्ताचे एवढे लोकांकडे पैसे तर हे काही नसायचं. मग काय करायचं बाबा म्हणून हे ना स्वयंपाक छान करतात त्या, मस्त स्वयंपाक करायच्या. ते काय केलं, डबे करून द्यायला चालू केलं, मग फराळाचं करून द्यायला चालू केलं. मग संकष्टीला वगैरे आत तरी त्यांच्याकडे दर संकष्टीला हजारांना का कधी कधी लाखानं सुद्धा मोदक तयार होतात. आता त्यांची सून वगैरे सगळेच मदत करतात. त्यामुळे त्या म्हणाल्या ते गोष्टीचं म्हणजे आलेले कष्टाचं पण आम्ही एक संधी म्हणून वापरून घेतली. तेव्हा इलाजच नव्हतं, काहीतरी घरातले लोकांचं जेवण खाण म्हणा ह्याला पाहिजे आणि हे ना काय शिक्षण नाही काही नाही, मग काय करणार, मला फक्त स्वयंपाक येत होता म्हणताना मी तर चालू केलं म्हणाले. आणि तर एवढं छान चालायला लागलं. आता दुसरी काही तिसरी पिढीसुद्धा तोच चालू करते. सगळे प्रकारच्या पोळ्या मिळतात त्यांच्याकडे, छान सगळं चांगलं स्वच्छ मिळते. नंतर कालांतरानं त्यांच्या मिस्टरांना नोकरी लागली. आता पुढचे काही पिढीतली काही जण हा व्यवसायात त्यांचा एवढा मोठा झालेला आहे, टर्नओव्हरच खूप मोठा झालेला आहे. त्यामुळे ही अशा अडचणी आल्या तरी नुसतं अडचणींकडे बघत रडत न बसता ह्याच्यातनं आपण आणि काही करून पुढे जायला शिकायला पाहिजे. आता हे बघा, आपण आपल्याला प्रॉब्लेम्स येतात, चॅलेंजेस येतात, अडचणी येतात. चार टाईपनं बघणारे लोक आहेत. मी सांगते आणि तुम्ही कशात आहात हे तुमचं तुम्ही बघा. आयुष्यात प्रत्येक माणसाला problem येतो, अडचण येते, चॅलेंज येते प्रत्येकाला. असं कोणी नाही आहे, तो श्रीमंत असो, गरीब असो, कोणी असो, प्रत्येकाला काही ना काहीतरी आयुष्यात चॅलेंजेस फेस करावे लागतात. फक्त आपण ते कसे फेस करतो हे महत्त्वाचं आहे.
पहिले ग्रुपची लोक काय करतात माहिती आहे का? तर problem म्हणजे दगडावर रेष काढतात. आता दगडावर तुम्ही एक रेष ओढली की जातीये का ती? नाही. कायम तग करत, वयाला आता 70वं वर्ष असलं तरी 10वे 12वे वर्षी काय घडले, कोण काय केले, अजूनही सांगत रडत बसायचं. कधीच तर मनातनं काढलं नाही ती दगडावरची रेष. हे पहिले प्रकारची माणसं. दुसऱ्या प्रकारची माणसं का नाही, आता आपण समुद्रकिनारी गेल्या वेळा बघितलंय का नाही, तिथे वाळूवर श्रीराम किंवा काही तुमची नावं काही वाटेल तर लिहित असतो आपण. काय होते लिहिल्यावर? दुसऱ्या मिनिटाला लाट येते आणि सगळं घेऊन जाते. तसं दुसऱ्या टाईपची माणसं समुद्राचे किनाऱ्यावर वाळूवर, म्हणजे तात्पुरता त्यांना दुःख होते, वाईट होते, वाईट वाटते, पण लगेच तर सगळं विसरून ते तिथनं बाहेर पडतात. हे बघा दुसऱ्या प्रकारची. तुम्ही कुठल्या प्रकारचे आहात हे मला कॉमेंटमध्ये कळवा. आणि तिसरी क्रमांकाची लोक काय करतात माहिती आहे का? पाण्यावर लिहितात. अहो, पाण्यावर लिहिलेलं राहते का? नाही. त्यामुळे त्यांचं दुःख पण लगेच निघून जाते. आणि चौथे टाईपची ग्रुपची लोक कशावर रेष काढतात माहिती आहे का? वारेवर. आता आपल्या अवतीभोवती वारा आहे, ते वारेवर ते नुसतं असं रेष काढतात. म्हणजे वारा कसा फिरतो तसं त्या क्षणाला जे काही घडलं तरी त्या क्षणाला विसरून जातात, मनात ठेवत नाहीत. ह्या टाईपची ती लोक असतात. मग आपण कुठल्या ग्रुपचे आहात हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा. ते आपण आपल्याला येणारे problems कसे बघायचं प्रॉब्लेम्सकडे, त्या प्रॉब्लेम्समुळे आपलं growth व्हायला पाहिजे. जे काही आपण म्हणतो का नाही, वाईटातनं चांगलं झालं म्हणून, तोच प्रकार आहे हा, वाईटातनं चांगलं होणं. काही घडलं तरी तिथनं चांगलं होणं. आणि हे बघा, problems, कष्ट, हे चॅलेंजेस प्रत्येकाला येत असतात.
आता परवा रात्रीची आपली इंडियाची women's team, cricket team I mean, जिंकले. ऐतिहासिक विजय, हिस्टॉरिकल विन म्हणू का, म्हणजे पहिल्यांदा घडलेला आहे. तुम्हाला काय वाटतंय, ऑल ऑफ ए सडन हे सगळं घडलं का? आज तुम्ही बघता त्यांना कोटी कटलेना बक्षिसं मिळतात, गाड्या बक्षिसं मिळतात, त्याच्याशिवाय सरकारी नोकऱ्या त्यांना दिल्या जातात. हे सगळं ओव्हरनाईट झालं का? नाही. किती दिवस, किती वर्ष त्या खेळत होत्या, हरत होत्या, खेळत होत्या. म्हणजे consistency is a must. एकदा हरलो, आपल्याला जमलं नाही किंवा काही problem आले म्हणून सोडून द्यायचं का? त्या नाही. त्या आपले कष्टाचं म्हणा, दुःखाचं म्हणा, चॅलेंजेसचं म्हणा, आपण आयुष्यात वर जायला एका लॅडरसारखं, शिडीसारखं उपयोग करायचा आणि ते प्रॉब्लेममुळे आपण आणि आणि वर जात राहायचं. एवढं केलात का नाही, बघा आपलं आयुष्य बदलते. Have a good day.